संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृहाला लागलेल्या आगीचं कारण प्रशासनाकडून स्पष्ट झालेलं नाही. त्यामुळं आगीबाबत नागरिक संभ्रमावस्थेत असून काही शंका उपस्थित होत आहेत. आग नेमकी कशामुळे लागली याची सखोल चौकशी करण्यासाठी शासनानं त्रिसदस्यीय समिती नेमावी आणि दोषींवर कारवाई करावी अशी मागणी संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृह संवर्धन समितीच्या रविवारच्या बैठकीमध्ये करण्यात आली. केशवराव भोसले नाट्यगृहाच्या आगीचं खरं कारण लवकर स्पष्ट झालं नाही तर शासकीय ध्वजारोहणावेळी प्रशासनाला काळे झेंडे दाखवून निषेध करण्यात येईल असा इशारा केशवराव भोसले संवर्धन समितीच्या बैठकीत देण्यात आला. रविवारी सायंकाळी शाहू स्मारक भवन इथं ही बैठक झाली. यावेळी अनेक कलाकारांना आणि शाहूप्रेमींना अश्रू अनावर झाले. आगीची चौकशी करण्यासाठी नेमण्यात येणाऱ्या त्रिसदस्यीय समितीमध्ये निवृत्त न्यायाधीश आणि अशासकीय तज्ज्ञ सदस्यांचा समावेश असावा अशी मागणी करण्यात आली. विजय देवणे यांनी ठरावाचं वाचन केलं. त्यानुसार नाट्यगृह विकास कामासाठी तिसऱ्या टप्प्यात 10 कोटी रुपये निधी दिला होता, त्याचा हिशोब जनतेसमोर द्यावा, सध्याची हेरिटेज कमिटी तत्काळ बरखास्त करावी, राजर्षी शाहू कुस्ती मैदान अद्ययावत करावं यासह 8 ठराव मंजूर करण्यात आले. यावेळी व्ही. बी. पाटील, बाबा पार्टे, मेघा पानसरे, मिलिंद आष्टेकर, इंद्रजित सावंत, आनंद काळे, प्रसाद जमदग्नी, बाबा इंदुलकर, हिदायत मणेर, शोभा शिराळकर, बबिता काकडे यांच्यासह नागरिक उपस्थित होते.